नमस्कार. खग्रास चंद्रग्रहण म्हणजे काय हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण चंद्रग्रहणाच्या वेळी किंवा सूर्यग्रहणाच्या वेळी नक्की कोणत्या प्रकारची उपासना करावी आणि चंद्रग्रहण इतकं महत्त्वाचं काय आहे याच्याविषयी कोणालाच काही माहिती नाहीये. आजचा हा व्हिडिओ ब्रह्मतेजने त्यांच्या जातकांसाठी फक्त याच गोष्टीसाठी आणलेला आहे की चंद्रग्रहण म्हणजे फक्त चंद्रग्रहण बघावं किंवा बघू नये, पाळावं का पाळू नये या संदर्भातच नाहीये. तर या चंद्रग्रहणाला आपण कोणत्या आणि किती गोष्टी करू शकतो ज्याच्यामुळे आपल्याला खूप मोठा फायदा होऊ शकतो आणि ज्या गोष्टीसाठी आपण वर्षोनवर्ष उपासना करतो तीच उपासना एका दिवसामध्ये करून सुद्धा आपल्या अनेक गोष्टी पूर्ण करता येतात. विशेषतः ज्यांना मोक्षमंत्राची दीक्षा घेतलेली आहे, ज्यांनी काही साधनेचे मंत्र घेतलेले आहेत, त्यांच्यासाठी हा दिवस तर पर्वणीच समजला जातो. आमच्यासारख्या साधकांसाठी आम्ही तर ग्रहणाची वाट बघत असतो, कारण ह्याच्यामध्ये जे काही मंत्र तुम्ही घेतलेले आहेत त्या मंत्रांना एक ऊर्जा प्राप्त होण्यासाठी, एक कवच प्राप्त होण्यासाठी आणि ह्या ऊर्जेचा तुम्हाला जेव्हा गरज लागते त्यावेळेस उपयोग करून घेण्यासाठी हे ग्रहण अतिशय महत्त्वपूर्ण समजलं जातं. आणि असं सगळ्या बाजूनी महत्त्वपूर्ण असलेलं आणि फलदायी असलेलं असं खग्रास चंद्रग्रहण येत्या रविवारी म्हणजे दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी आहे. या ग्रहणाच्या विशेषता म्हणजे चार गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. ग्रहणाचे वेध, ग्रहणाची सुरुवात, ग्रहणाचा मध्य, ग्रहणाचा मोक्ष आणि ग्रहणाचा पर्वकाळ. या चारही गोष्टींमध्ये कोणत्या गोष्टी करायच्या, कोणत्या गोष्टी करायच्या नाही याविषयी आपण विस्तृत माहिती पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ग्रहणाची सुरुवात ही साधारण 11 वाजता आहे. ग्रहणाचा मध्य हा साधारण 11 वाजून 42 मिनिटांनी आहे. ग्रहणाचा मोक्ष 1 वाजून 27 मिनिटांनी आहे आणि त्यानंतर ग्रहणाचा पर्वकाळ हा साधारण 3 वाजून 30 मिनिटांपर्यंत आहे. पहाटेपर्यंतची ही वेळ आहे. हे ग्रहण संपूर्ण भारतात दिसणार आहे. याचा पुण्यकाळ ग्रहण स्पर्शापासून ग्रहण मोक्षापर्यंत असणार आहे. वेद आरंभ जे आहे ते ग्रहणाच्या रात्री दुसऱ्या प्रहरामध्ये सुरू होत असल्यामुळे दुपारी 12 वाजून 37 मिनिटांपासून ग्रहण मोक्षापर्यंत आपल्याला वेध पाळायचे आहेत. वेद काळामध्ये स्नान, देवपूजा, नित्यकर्म, जप, श्राद्ध ही कर्म करता येतात. वेद काळामध्ये भोजन, अन्नग्रहण करू नये. वेद काळामध्ये मलमूत्र विसर्ग, पाणी पिणे, झोप घेणे ही कर्म करता येतात. बालवृद्ध, आजारी, गर्भवती, अशक्त व्यक्तींनी 5 वाजून 15 मिनिटांपर्यंत ग्रहणाचे वेध पाळावेत. ग्रहण सर्व काळात म्हणजेच 9 वाजून 57 मिनिटांपासून ते रात्री 1:27 या काळापर्यंत ब्रह्मतेच्या जातकांनी दिलेली उपासना सुरू ठेवणे. या उपासनेचे फळ अनेक पटीने जास्त लाभते. या काळामध्ये पाणी पिणे, झोपणे, अन्नग्रहण करणे, विषय वासना, व्यसन या गोष्टी अजिबात करू नयेत.
मलमूत्र विसर्जन करू नये. विशेष सूचना, ग्रहण स्पर्श होताच म्हणजे रात्री 11 वाजल्यापासून ते ग्रहण मोक्षापर्यंतच्या काळामध्ये तुम्हाला दिलेल्या मंत्रांचे पुरस्चरण अवश्य करावे. ग्रहण काळानंतर म्हणजेच ग्रहण मोक्षानंतर स्नान करून पुन्हा एकदा मंत्र पठणासाठी बसावे. ग्रहण मोक्षानंतर म्हणजेच रात्री 1:27 अंघोळ करून ग्रहणाच्या पर्व काळापर्यंत म्हणजे 3:30 पुन्हा एकदा आपल्याला सर्व मंत्रांचं पुरस्चरण करायचं आहे. याचं कारण असं आहे की ग्रहणाच्या वेद काळापासून ते ग्रहण पर्व काळापर्यंतचा पूर्ण काळ हा मंत्रोच्चारणासाठी अतिशय लाभदायक आहे. पण तुमच्या तब्येतीनुसार, तुमच्या कुवतीनुसार तुम्ही मंत्रांचं पुरस्चरण करायचं आहे. यामध्ये तुम्हाला जितका जास्त जप करता येईल तेवढा जास्त करा. त्याचबरोबर आता आपण काही गोष्टी बघणार आहोत की ह्या ग्रहणाचे राशीनुसार कसे फळ मिळणार आहे आणि कोणत्या राशीने ग्रहण बघावे आणि कोणत्या राशीने हे ग्रहण पाहू नये. मेष, वृषभ, कन्या, धनु या राशींना शुभ फळ आहे. कर्क, वृश्चिक, कुंभ आणि मीन या राशींना कनिष्ठ फळ आहे. मिथुन, सिंह, तुला, मकर या राशींना मिश्र फळ आहे. ज्या राशींना अनिष्ट फळ आहे त्या राशींनी गर्भवती महिलांनी ग्रहण पाहू नये. पुन्हा एकदा सांगते, ज्या राशींना अनिष्ट फळ आहे आणि गर्भवती स्त्रियांनी ग्रहण पाहू नये. याचं महत्त्वपूर्ण कारण असं आहे की या ग्रहणामुळे ज्या काही लहरी तयार होणार आहेत किंवा जे काही वेव्स तयार होणार आहेत ते या जातकांसाठी चांगले नाहीयेत. त्यामुळे ग्रहण पाहण्यापेक्षा ग्रहणामध्ये मिळणाऱ्या संधींचा म्हणजेच मिळणाऱ्या पुण्याचा आपण लाभ घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त पुण्य करायचं आहे. ग्रहण सुटल्यानंतर ज्या गोष्टी तुम्हाला दान करायला सांगितलेल्या आहेत तुमच्या पत्रिकेमध्ये असलेल्या ग्रहपीडेनुसार त्या गोष्टी दान करायच्या आहेत. समजा ज्यांना आपल्याला असलेली ग्रहपीडा माहीत नाहीये त्या लोकांनी अन्नधान्य दान करू शकतात, पैसे दान करू शकता, वस्त्र दान करू शकता. हे दान गरीब लोकांना करायचं आहे ज्यांना त्या गोष्टींची गरज आहे. पुन्हा एकदा सांगते, ग्रहणानंतर दान करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर ग्रहण काळामध्ये पुण्य करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. ग्रहण काळामध्ये जसं पुण्याची प्राप्ती खूप आहे तशीच पापाची सुद्धा आहे. त्यामुळे या काळामध्ये पापकर्म कटाक्षाने टाळा. धन्यवाद.